काल अ, आम्ही बोरी, अकोले, निरगुडे या भागामध्ये प्रचार करत असताना बोरी गावामध्ये काही महिला आम्हाला भेटल्या. महिलांनी आम्हाला सांगितले की इथला पाण्याचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. म्हणजे आजी माजी आमदारांनी किंवा आता जे अ, व्यापारी म्हणून प्रवीण माने आहेत त्यांनी सुद्धा कधी त्या गावामध्ये आले नसतील असे अ, अवस्था आहे. म्हणजे पाण्याचा प्रश्न अजून कित्येक वर्ष प्रलंबित आहे. तालुक्यातील नेते मंडळी सांगतात की जलजीवनच्या माध्यमातून आम्ही पाणी आणलं, गावोगावी नळ काढले, असा निधी आला, तसा निधी आला, परंतु बोर- बोरी गावाच्या महिलांना अजूनही त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरला नाही. तुमच्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता नक्की काय अवस्था आहे. धन्यवाद.
आम्हाला पाणी पाहिजे, पण आम्हाला काय नको.
शंभर टक्के, शंभर टक्के ही आजी माझी केलं ते मला करावंच लागणार आहे. तुम्ही मला मत दिल्याशिवाय कसं करायचं?
हा. आम्ही देणार की मत, मताला काय झालं?
ताकद
हे पाण्याला हे आम्ही राहायला बिशे वस्ती व्हाया आणि हे पाण्याला इथं आलोय कामावून जाताना.
होय. नाही नाही बरं का, आज तुम्ही मला मदत केली तर शंभर टक्के पाणी द्या. नसलं तर मी आता पाणी टँकर सुरू होता का नाही आता तुम्हाला?
टँकरचं नाही असं पाणी.
नाही ना आमच्या भागात.